कोळेगाव परिसरात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची केंद्र शासनाच्या चार सदस्यीय पथकाकडून पाहणी करण्यात आली.
सोलापूर जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास सात तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली. कोळेगाव परिसरात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्र शासनाचं चार सदस्यीय पथक आलं होतं. या पथकानं शेती, घरं, रस्ते तसंच बंधाऱ्याच्या झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. केंद्रीय पथकात केंद्रीय ग्रामविकास विभागाचे अवर सचिव अभिषेक कुमार, ऊर्जा विभागाचे उपसंचालक करण सरीन, वित्त विभागाचे उपसचिव कंदर्प पटेल आणि जलशक्ती विभागाचे संचालक सत्येंद्र प्रताप सिंग यांचा समावेश होता. पथकानं कोळेगाव परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसंच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत सविस्तर माहिती घेतली. या पाहणी दौऱ्यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन मुळीक यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे अधिकारी आणि नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते.